नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी हरिभाऊ पांडव मंगल कार्यालयमध्ये नांदुरा मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार श्री चैनसुखजी संचेती यांनी घेतली नांदुरा घरकुल आवास योजना आढावा बैठक. शहरातील घरकुल आवास योजना आढावा बैठक. याप्रसंगी प्रत्येक लाभार्थी नागरिक यांच्या घरकुल संबंधी जागेची समस्या, बँक अनुदान समस्या, गुंठेवारीची समस्या, बांधकाम करताना येणाऱ्या विविध समस्यांची माहिती आमदार चैनसुखजी संचेती यांनी घेतली. घरकुल योजना संदर्भात गरीब व गरजू जनतेची फसवणूक व हलगर्जीपणा चालणार नाही व जे प्रलंबित घरकुल आहेत त्यासाठी लाभार्थ्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या समस्या सोडवा, त्यांना येणाऱ्या अडचणी जागेवर सोडवून अपूर्ण घरकुल पूर्ण करा, असे आमदार चैनसुखजी संचेती यांनी उपस्थित अधिकारी यांना ठणकावून सांगितले. हक्काचे घरकुल देण्याचे व शासनाच्या इतर योजना जास्तीत जास्त प्रकारे त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्या योजनांचा लाभ त्या कुटुंबांना कशाप्रकारे होईल याचाही उलगडा त्यांनी यावेळी उपस्थित लाभार्थी यांच्यासमोर व्यक्त केला. कष्टकरी समाज हा प्रामाणिक व कष्टाळू असून त्यांच्या कष्टाची किंमत ही न मोजता येणारी आहे. त्यांच्या कुटुंबाच्या समोर असलेल्या अनेक समस्यांना ते तोंड देताना त्यांच्यासोबत माझा हातभार नक्कीच लागेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी नांदुरा शहरातील भारतीय जनता पार्टी व महाआघाडी व मित्र पक्षाचे पदाधिकारी, भाजपा नांदुरा शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, भाजपा नेते सुधीरभाऊ मुरहेकर, दत्ताभाऊ सुपे, जगन्नाथभाऊ डांगे, सारिकाताई डागा, अरुणभाऊ पांडव, ज्योतिताई तांदळे, सुनीलभाऊ तांदळे, रामभाऊ झांबरे, बंटीभाऊ फणसे, बंडूभाऊ नालट, विजूभाऊ अहिर, राष्ट्रवादी शहराध्यक्ष शेख अनवर शेख बाबा, शिवसेना शहराध्यक्ष अनिल भाऊ जांगळे, ब्रह्मानंद चौधरी, अमोल डहाके, सनील तेलंग, दिनेश राऊत, रामसिंग ठाकूर, गणेश राखोंडे, विश्वकर्मा मुरहेकर, ईश्वर इंगळे, अभिनव पाटील, दत्ता बोंडेकर, गोपाल नालट इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते, गावातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
व्यक्ती, इथं उपस्थित सर्व नांदुरा शहरातील नागरिक, माता भगिनी, पत्रकार बंधू, माननीय आमदार साहेबांच्या संकल्पनेतून आपण येथे शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्यापैकी घरकुलाच्या ज्या योजना आहेत किंवा सौर ऊर्जा वगैरे ज्या काही योजना आहेत त्या संदर्भात माननीय आमदार साहेबांच्या सूचनेनुसार ही आढावा बैठक इथं आयोजित केलेली आहे. शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या त्यांचा लाभ घेताना नागरिकांना ज्या अडचणी येतात त्या प्रत्यक्ष नागरिकांशी संवाद साधून जितक्या लवकरात लवकर त्या अडचणी सोडून नागरिकांना जितक्या लवकर लाभ देता येईल या चांगल्या हेतूने माननीय आमदार साहेबांनी ही बैठक आयोजित केली आहे. त्याबद्दल प्रशासनातर्फे मी त्यांचा आभारी आहे. नगरपालिकेतर्फे मुख्यतः आवास योजना, घरकुल योजनांचा यामध्ये आणि दुसरी रमाई घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजनाचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये पाचशे नांदुरा शहरामध्ये पाचशे सतरा लाभार्थी होते आणि त्यामध्ये तीनशे ऐंशी घरकुलं पूर्ण झालेले आहेत आणि एकशे सदोतीस घरकुलं प्रगतीपथावर आहे. आता प्रधानमंत्री आवास योजनेचा दुसरा टप्पा सुरू आहे. आता सगळं ऑनलाईन अर्ज करायचे आहे. त्यामध्ये नांदुरा शहरातून तीनशे तीनच्या वर अर्ज झालेले आहेत. प्रशासनाच्या या लवकरात लवकर नवीन डी पी आर बनवून सादर करण्याच्या आम्हाला निर्देश आहेत. त्या त्यानुसार आम्ही एक अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांचा डी पी आर पाठवलेला आहे. तो केंद्रीय स्तरावर मान्यतेला सादर झालेला आहे. दुसरा पस्तीस लाभार्थ्यांचा डी पी आर आम्ही पुढच्या आठवड्यात पाठवणार आहे आणि उरलेले दोनशे वीस अर्जांची छाननी करून त्यामध्येही पात्र लाभार्थ्यांचा डी पी आर आम्ही पाठवणार आहोत. मागल्या काळात निधीची अडचण झाली होती, परंतु मागच्या तीन महिन्या अगोदर यामध्ये पुष्कळसा निधी आला आणि आपण तो सर्व वाटप केला. आता पुन्हा आपण निधी म्हणजे घरकुलं ज्या ज्या लेवलला आहेत त्यांचा बावन्न लाभार्थ्यांचा निधीचे ऑनलाईनच ते पैसे जातात, ते सर्व प्रक्रिया करणार आहोत. या ठिकाणी आपण काही रमाई लाभार्थ्यांचे चेक माननीय आमदार साहेबांच्या हस्ते देणार आहोत. तरी मी त्या लाभार्थ्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेज जवळ यावे.
सांगितलं होतं की आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आज सर्वांच्या घरामध्ये मी त्यांना ऐंशी हजाराचा एक नव्वद हजाराचा बॉन्ड दिला होता. ते प्रत्येकाच्या घरामध्ये हे इतके पैसे कमीत कमी पोहोचतील. त्या बॉन्डवरती माझा फोटो आहे, तहसीलदारांचा फोटो आहे आणि आपण कदाचित पाहिलं असेल की अशा प्रकारचा बॉन्ड आपल्याजवळ दिलेला आहे. आज त्या योजनेचे सर्व पैसे थोडासा मागे पुढे मागे एकदम साडेसात हजार पाठवले, कधी तीन हजार पाठवले, पण प्रत्येक आमच्या लाडक्या बहिणीला या ठिकाणी पंधराशे रुपये या ठिकाणी दिल्या जातात. डायरेक्ट तिच्या हातामध्ये हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतात. पूर्वी लोक म्हणायचे काय मूर्खपणा आहे की महिलांचे खाते काढून राहिले. जनधन योजनेच्या माध्यमातून जवळपास पन्नास कोटी लोकांचे खाते काढले होते. काय करणार आहे, झिरो बॅलन्सवर खाते काढले होते आणि आज त्याच खात्यामध्ये सर्व डीबीटी माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. आता कुणाच्या हातून चेक नाही किंवा तू मला मी तुला चेक देतो, मला तू यातून दोनशे रुपये दे, पाचशे रुपये दे, अशा प्रकारचा धंदा हा बंद करायचा होता. त्याच्याकरता ही डीबीटी योजना आणि आमच्या महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे, आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे पाठवण्याचं काम आम्ही केलं. आणि स्वतः म्हणाले की मैं यहाँ से सौ रुपए भेजता हूं, लेकिन दिल्ली से निकलने वाले सौ रुपए हमारे लाभार्थी के हाथ में पहुंचते पहुंचते वो सिर्फ पंद्रह रुपए हो जाते हैं. मधले जे दलाल होते, मधले जे पैसे खात होते आणि त्याच्यामुळे पैसा घसत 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 त्याची किंमत फक्त पंधरा पैसे राहत होता. एक रुपया निघाला दिल्लीवरून तर आता आपल्या लाभार्थ्याच्या हातात फक्त पंधरा पैसे पडत होते. हे राजीव गांधींनी स्वतः कबूल केलेली गोष्ट आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होता, दलाल आणि बाकीचे लोक इतके पैसे खात होते. पण आज तुमचं घर मंजूर होते हे तुमच्या म्हणण्यावर, तुमचं घर मंजूर होते, दारोकार साहेब स्वतः स्क्रुटिनी करतात. त्या सर्व आढावा बैठकीमध्ये उपस्थित आपल्या सर्वांचे परिचित श्री सुनील भाऊ तांदळे, आणि किती घर प्रगतीपथावर आहे. आपल्या तीन चार ज्या योजना आहेत घरकुलाच्या, एक आहे पंतप्रधान आवास योजना, दुसरी आहे आपली रमाई घरकुल योजना, तिसरी आहे शबरी घरकुल योजना. या योजनांमध्ये शबरी घरकुल योजनामध्ये नांदुऱ्यामध्ये सहा फक्त घरं या ठिकाणी आलेले आहेत. परंतु वेगवेगळ्या योजनेमध्ये अनेक घरकुल आणि आता या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. आता नव्यानं जवळपास तीनशेच्या वर नवीन लोकांनी घरकुलाची मागणी करणारे ऑनलाईन अर्ज भरलेले आहेत. प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे हा देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्र मोदी यांनी केलेला संकल्प आहे.
आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा हा निर्धार केला की माझ्या महाराष्ट्रातला एकही माणूस आणि खास करून आपल्या विनंतीवरून नांदुरा शहरातला असो की नांदुरा तालुक्यातला असो, एकही माणूस हा घरकुलाशिवाय राहू नये. याच्याकरता त्याला अन्न, वस्त्र, निवारा, वीज, पाणी हे मिळालंच पाहिजे, कारण हे सामान्य माणसांचे घटनात्मक अधिकार आहेत. आणि याकरता आपल्या सर्वांना काही योजना शासनाने दिलेल्या आहेत, ज्या योजनांमध्ये एकही ज्यांनी ज्यांनी घरकुलाचं काम सुरू केलेलं आहे त्यांना एखाद्या वेळेस चेकमध्ये जर मिळण्यामध्ये उशीर झाला तर निश्चितपणे दारोकार साहेबांना सांगा, काही तांत्रिक अडचण आली तर ते सांगा, जेणेकरून आपल्याला आपलं घरकुल वेळेच्या आत लवकरात लवकर तयार करता येईल. मला मान्य आहे की आपल्याला एक लाख सत्याऐंशी हजार रुपये फक्त या घरकुलासाठी मिळतात. नाही, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जास्तीचे पन्नास हजार रुपये त्या भागातला नागरिक आहे आणि म्हणून त्याला घरकुल देण्याकरता सरकारने आणखी एक योजना काढलेली आहे, ती म्हणजे पंडित दीनदयाल उपाध्याय योजना. याच्यामध्ये आपल्याला पन्नास हजार रुपये पूर्वी दिल्या जात होते जमीन खरेदी करण्याकरता, काय बरोबर साहेब? पण आता ती रक्कम वाढवून देशाच्या पंतप्रधानांनी आणि मुख्यमंत्र्यांनी ती एक लाख रुपये केलेली आहे. आपल्या सर्वांना एक लाख रुपये ज्यांच्याकडे घरा घर बांधण्याकरता जागा नाही, पण तो इथला नागरिक आहे आणि त्याला कुठेतरी किरायाने घर घेऊन राहावं लागते, अशा परिस्थितीमध्ये त्याला मदत म्हणून, कारण की पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं नाव कदाचित आपण ऐकलं असेल. भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे तो आहे पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं एकात्म मानव दर्शन. याचा अर्थ की जो विकासाच्या रांगेमध्ये सर्वात शेवटी उभा आहे त्या व्यक्तीचा विकास झाल्याशिवाय या देशाचा विकास होणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. मग जो सामान्य नागरिक कोण आहे? जो शोषित आहे, पीडित आहे, दुर्लक्षित आहे, उपेक्षित आहे, आदिवासी आहे, कामगार आहे, मजूर आहे, शेतमजूर आहे, एखादा छोटा उद्योजक आहे, आपलं उदरनिर्वाहासाठी छोटी छोटी गाडी लावतो, अशा माणसाला मदत करणं आणि त्याला दारिद्र्य रेषेच्या वर आणणं हेच एकमात्र सिद्धांत भारतीय जनता पक्षाचा आहे. त्याला म्हणता अंत्योदय. हा अंत्योदयचा सिद्धांत आपल्याला या ठिकाणी प्रत्येकाच्या घराघरामध्ये अंमलात आणायचा आहे. आपण सर्वांनी सहकार्य केलं तर आपल्या कोणत्याही कारण दोन वर्षामध्ये हे सर्व घर बांधून पूर्ण करायचे आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये आता ग्रा-